नमस्कार मंडळी, आपण टोमॅटोपासून बनवलेला नाश्ता किती कुरकुरीत झालेला आहे तुम्हाला या आवाजावरूनच समजेल. हा नाश्ता आपण टोमॅटोपासून बनवला आहे. हा नाश्ता तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून घ्या आणि हा नाश्ता जर तुम्ही तुमच्या लहान मुलांना जर खायला दिला तर ते कधीच कुरकुरे स्नॅक्स वेपर्स मागणार नाहीत. ते तुम्हाला हेच नाश्ता करायला लावतील. हा नाश्ता खूपच सोपा आहे. हा नाश्ता टोमॅटोपासून बनवलेला आहे. या नाश्त्यामध्ये आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे आणि हा विदाऊट केमिकलचा आणि घरीच बनवलेला नाश्ता आहे. तो हा मुलांना खूपच आवडतो. हा नाश्ता आपण दोन महिने स्टोअर करू शकतो. त्यासाठी इथे मी चार टोमॅटो घेतलेले आहेत. मी टोमॅटो हे मोठ्या आकाराचे घेतलेले आहेत. जे टोमॅटो आकाराने लहान व गोल असतात त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं व त्यामध्ये गराचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे मी इथे मोठे टमाटे घेतले आहे. त्यानंतर मी ताटामध्ये किसणी ठेवून घेतली. त्या किसणीने किसणीच्या मदतीने मी टोमॅटो चांगले किसून घेतले, जेणेकरून आपली साल ही आपल्या पल्पमध्ये येणार नाही व मी त्या टमाट्यांचा पल्प व्यवस्थित काढून घेतला. हे बघा मित्रांनो, या सालीला काहीच पल्प राहिलेला नाही. अशाच पद्धतीने मी एक एक करून सर्व टोमॅटोंचा गर ताटामध्ये काढून घेत आहे व ज्या साली आहे त्या साईडला ठेवत आहे. आपण बघू शकता मंडळी, आता आपल्या सालट्याला एक थोडासाही गर शिल्लक राहिलेला नाही. आपण किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित तो काढून घेतलेला आहे. मंडळी, तुम्ही असा प्रयोग करत असताना आपल्या हाताला सांभाळून करावे, नाहीतर किसणीचे किसणीने आपले हात कापू शकतो. त्यामुळे हाताने टोमॅटो अलगद पुढे सरकवावा, हात एकदम वरतीच धरावा, असं जादा जास्त घसरून त्याला दाबू नये. आता व्यवस्थित आपला गर हा निघालेला आहे. हे बघा मंडळी, आता मी तुम्हाला दाखवतो परत एकदा. हात व्यवस्थित ठेवून घ्यायचा, त्यानंतर अलगद व हलक्या हाताने त्याच्यावरती ते मागे पुढे फिरवायचे. त्यामुळे आपला पल्प हा व्यवस्थित खाली निघून येतो व आपला हातही कापत नाही. आता हे बघा मंडळी, आपण एक एक करून सर्व टोमॅटोचा गर हा काढून घेत आहोत.
आता आपण हा गर व्यवस्थित एका भांड्यामध्ये काढून घेऊ. पहिले आपण वरती असलेला गरही व्यवस्थित काढून घेऊ व किसणीच्या मागे असलेला गरही काढून घेऊ. आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊ. हे बघा मंडळी, आता आपण वाटीत काढण्याआधी गाळणीने हे मिश्रण, हा पल्प आपण व्यवस्थित गाळून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये थोडेफारही सालीचे कण आले असतील तर ते यामध्ये येणार नाही. आता आपला पल्प हा जास्त घट असल्यामुळे मी त्याला बोटाने थोडेसे हलवून घेत आहे, जेणेकरून आपले पल्प हा व्यवस्थित गाळणीतून खाली येईल. हे बघा मंडळी, आता आपला पल्प हा व्यवस्थित आपण वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला थोडं जवळून दाखवतो. हे बघा मंडळी, आपला पल्प हा किती मस्त आणि सुंदर आहे. यामध्ये पाण्याचे प्रमाण खूप कमी आहे. आता आपण यामध्ये लाल तिखट, हळद आणि साधं मीठ घेतलेलं आहे. आपण यामध्ये या नाश्त्यासाठी गव्हाच्याच पिठाचा वापर केलेला आहे. आपण यामध्ये मैदा वापरलेला नाही. आपण गव्हाचे पीठ वापरले, कारण हे गव्हाचे पीठ हे सर्वांच्या घरामध्ये असतेच. आता आपण या गव्हाच्या पिठामध्ये लागता लागता आपला टोमॅटोचा पल्प घालून घेत आहोत. आपल्याला लागेल त्या त्या प्रमाणात आपण तो घालत असणार आहे. याचे प्रमाण नाही, हे डायरेक्ट आहे. आपल्याला लागेल आपण तितके टाकून घेतो व हाताने चांगले मळून घेतो. हे बघा मंडळी, आता मी व्यवस्थित मळून घेत आहे. आपल्याला लागेल त्या प्रमाणामध्ये आपण त्यामध्ये गर टाकत आहोत. आता आपण व्यवस्थित पीठ हे मळून घेतलेले आहे. हे बघा मंडळी, आपले पीठ हे बोटाला लटकत नाही आहे, ते कापसासारखे मऊ झालेले आहेत. त्यावर आपण थोडीशी तेलाची धार टाकून घेऊ, जेणेकरून ते आपले पीठ हे सॉफ्ट आणि मऊसूत होईल व आपल्या हातालाही लटकणार नाहीत. तुम्हीही या प्रकारे मंडळी हा नाश्ता करून बघा. आपल्या लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो व ते आवडीने खातात व सारखं सारखं हाच नाश्ता खाण्याची जिद्द करतात. तुम्ही जर हा नाश्ता तुमच्या मुलांना जर एकदा करून खाऊ घातला तर ते बाहेरचे कुरकुरे, स्नॅक्स व इतर भरपूर सारे आहेत ते केमिकल असतात, तर काही कुरकुऱ्यांमध्ये प्लॅस्टिक देखील मिसळलेलं असतं, ते आरोग्यासाठी खूप हानिकारक असतं. त्यामुळे मंडळी तुम्ही असा क्रिस्पी नाश्ता घरात बनवून ठेवा व मुलांना लागेल तेव्हा काढून द्या.
आता आपण याचे व्यवस्थित गोळे करून घेत आहे. गोळे केल्यानंतर मी त्यांना चपातीचा आकार देत आहे. आता तुम्हीही असे गोळे करून घ्या झटपट. चला मंडळी, आता मी याच्यावर पळपाटावर थोडेसे पीठ घालून घेतले. लाटण्याच्या साहाय्याने झटपट चप आपली पोळीसारखे लाटून घेतले. मंडळी, आता हे कुरकुरे अजूनच टेस्ट वाढवण्यासाठी आपण याला एकदम स्टँडर्ड आकारामध्ये कापणार आहे. आता मी माझ्याकडे पिझ्झा कटर नसल्यामुळे मी हे चाकूच्या साहाय्याने कापत आहे. मंडळी, तुम्हीही चाकूच्या साहाय्याने कापून घ्या. मी त्याला सुईने सर्वीकडे होले करत आहे, कारण त्यामध्ये हवा नको राहायला तळल्यानंतर. आता मी हे चाकूच्या साहाय्याने पहिले पट्ट्या कापून घेत आहे. आता मी याला ज्या पद्धतीने कापत आहे तुम्ही मंडळी त्याच पद्धतीने कापा, जेणेकरून तुम्हालाही ते कुरकुऱ्यासारखे शेपमध्ये दिसतील. आता हे आपण सेम पाच रुपयाचे टोमॅटोचे कुरकुरे भेटतात तसेच आकारामध्ये कापले आहे. आता आपण हे व्यवस्थित एक एक करून सर्व कापून घेत आहोत. हे बघा मंडळी, मी ज्या एक सरळ एक आडवी एक सरळ एक आडवी, त्याने आपला टोमॅटोचा नाश्ता हा खूपच रुचकर आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो. आता मी हे दुसरी चपातीही देखील लाटून घेत आहे. आता मंडळी तुम्ही हे बघा, चपाती लाटल्यानंतर आपण तिला चारही साईडने चाकूच्या साहाय्याने कापून घेत असतो आणि नंतर त्याला त्याच्या पट्ट्या करून आपण त्याला उभे आडवे उभे आडवे काप देत असतो. ही कापण्याची टेक्निक तुम्ही व्यवस्थित बघा, त्यामुळे तुम्हालाही लगेच जमून जाईल. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर तुम्ही या पिझ्झा कटरने कापू शकता. आता मी गॅसवर कढई घेतलेली आहे, त्यामध्ये सूर्यफुलाचे तेल घालत आहे. हे बघा मंडळी, आता मी हे तेल गरम झाले आहे, त्यामध्ये मी आपला टोमॅटोचा नाश्ता हा व्यवस्थित हळूहळू टाकून घेत आहे. हे बघा मंडळी, किती मस्त आणि सुंदर कुरकुरीत झालेला आहे. आता आपण चला झटपट हा बाहेर काढून घेऊ व बाकीचा नाश्ताही ताटामध्ये आपली तळण्याची वाट पाहत आहे, तोही पटपट घालून घेऊ. मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. हे बघा मंडळी, मी आता हे किती झटपट काढून घेतले आहे. आपण नाश्ता तळत असताना तेल हे व्यवस्थित निथरून घ्यावे. मंडळी, जास्त नाश्ता तेल जास्त गरमही गॅस जास्त फुलही ठेवू नका, त्यामुळे आपला नाश्ता जळू शकतो. आता मी हे किती व्यवस्थित काढून घेत आहे, तेल शिल्लक राहून देत नाही. हे बघा मंडळी, आपला नाश्ता तयार आहे. आता आपण याची चव वाढवण्यासाठी यामध्ये आमचूर पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हळद आणि सेंधव नमक घालत आहोत. त्यामुळे याची चव ही आणखीनच वाढते व आपण याला डब्यामध्ये महिनाभर साठवू शकतो.